नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि खाद्य संघटना या कुकिंग चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी बनवली आहे सुकट आणि वांग्याची चटणी, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तर चला सुरू करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. तर इथे कांदे घेतलेत मी, छान बारीक चिरून घ्यायचेत आपल्याला. थोडा जास्त कांदा घालायचा आहे, याने सुकट खूप छान लागते. कोथिंबीर घेतली आहे, तीही बारीक चिरून घेऊयात. वांगी घेतले तीन, तीही आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. अशा पद्धतीने नक्की बनवून पहा, खूप छान लागते. आता सुकट अशी आपल्याला थोडी भाजून घ्यायची आहे, स्लो गॅसवर भाजायची आहे. चमच्याने सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे ते, नाहीतर खाली लागू शकते, जळू शकते सुकट. आता हे आपण पाण्यात घालूयात. थंड पाणी घ्यायचं आहे. तेल घालूया कढईत, थोडं जास्त तेल घालायचं आहे. चिरलेला कांदा घालायचा आहे, छान परतवून घ्यायचा आहे. कांदा छान परतला आहे. आलं लसूण ठेसून घेतले ते घालूयात, तेही छान परतवून घ्यायचे आपल्याला. लाल तिखट एक चमचा भरून, तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. धनेपूड, काश्मीरी लाल मिर्च पावडर, रंग छान येतो याने. हळद घालतीये, तुमच्या आवडीचे मसाले तुम्ही घालू शकता. छान परतवून घ्यायचे तेलात. चिरलेली वांगी आता यात घालून घेऊयात आपण, तीही छान परतवून घेऊयात. चवीनुसार मीठ घालायचे आता. झाकण ठेवून दोन मिनटं आपल्याला हे वाफळून घ्यायचं आहे. वांगी मऊ होतात यामुळे, तुम्ही इथे पाहू शकता. आता सुकट घालूयात यात. पिळून घालायचे सुकट, पाणी त्याचं काढायचं आहे सगळं. छान परतवून घ्यायचं आहे. पाण्याचे शेंतोडे मारायचे आहेत अशा पद्धतीने. झाकण ठेवून पाच मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान शिजली आहे सुकट. भरपूर अशी कोथिंबीर घालूयात.
तर आपली ही सुकट आणि वांगीची चटणी तयार आहे. तुम्ही ही भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते, झटपट तयार होते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.